मित्रांनो, दादांनी 8च बच्चे घेतले, पुण्यावरून आले होते गाडी घेऊन, पण मग 8 बच्चे त्यांनी बघा क्वालिटी काढलेली आहे, एक नंबर क्वालिटी. दाम वगैरे आपण त्यांना विचारू, तुम्ही फक्त क्वालिटी नोटीस करा फक्त. आता 8च बच्चे काढलेले, त्यांची जागा कमी गाडीची, पैशाचा बजेटनुसार ते म्हणाले आकाश भाऊ आम्हाला बजेट एवढाच आहे. तर ते बच्चे गेलं घ्या, घ्या ते बच्चे घ्या. हे पण बघा, हे बघा बच्चा केवढं मोठं आहे ते बघा. हे बघा, हा बघा कोटाचा. दादा कुठे गेले? शेखर दादा, क्वालिटी कशी वाटली ते सांगा अगोदर.
हा, क्वालिटी एक नंबर आहे, एक नंबर क्वालिटी.
एक नंबर आहे. तुम्ही कुठून आले?
पुण्यातून.
पुण्यातून. बरं, जो दाम घेतला तोच सांगा.
आपण घेतले 7700.
7700ने. 2 मिनिटं लावून घ्या. मित्रांनो, 7700 प्रमाणे आपण त्यांना ही क्वालिटी दिलेली आहे. त्यांनी इको आणली. पुढचे काचं खोलून घ्या.
हा, खोलतो लगेच.
बरोबर. तर दादा, सौदा कसं काय वाटला? काही जास्त तानातानी वगैरे?
नाही नाही, जास्त जाणार नाही.
बरोबर.
सौदा आवडला एकदम.
तुम्ही जो टप्पा दिला होता का, तर तुम्ही 8ला पण आले असते, पण आपण तसं केलेलं नाही.
नाही, बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे का नाही? तुमच्या बोलण्याचं फक्त आपण 200 रुपये वाढवले, कारण की तुम्ही योग्य टप्पा दिला म्हणून आपण पण तुम्हाला काय जास्त ताणून पाहिलं नाही. मित्रांनो, आम्ही सांगताना 8.5 सांगितलं होतं, दादाने 7.5चा टप्पा दिला, तर आपण आणताना 8ला पण त्यांना दिले असते, पण आपण तसं काय केलं नाही, फक्त 200-200 वरचे वाढवले आणि त्यांना ते पट्टी दिलेली. त्यांना आपण 7.5ला दिली असती जर त्यांची क्वांटिटी जास्त राहिली असती तर, या हिशोबाने. पण त्यांची क्वांटिटी कमी होती 8ची, त्याच्यामुळे आपण दिलेली. दादा, क्वालिटी खुश, एक नंबर आहे.
एक नंबर क्वालिटी, एक नंबर.
हां, चालेल, व्यवस्थित जाऊ द्या. काही खाल्ल्यानंतर त्यांना पाणी पाजा. हो, घरी गेल्या कॉल करा, बाकी तुम्हाला सल्ला देऊन देईल. हो, पेमेंट वगैरे करून घ्या. मित्रांनो, त्यांना टोकन विचारायचं राहिलं. टोकन किती टाकलं तुम्ही मला?
1000 रुपये टोकन टाकलं होतं.
केव्हा टाकलं होतं?
गुरुवारी, हा मागच्या बुधवारी.
गुरुवारी टाकलं, मागच्या बुधवारी. हा मित्रांनो, 1000 रुपये त्यांनी टोकन टाकलं होतं. याच्या अगोदर पण मी तुम्हाला टोकन वापस केलं होतं वाटतं, हा ना?
केलं होतं.
तुम्ही अगोदर मला टोकन टाकलं होतं, नंतर मग तो
हां, 3000 रुपये. जास्त पाऊस असल्यामुळे यायला जमलं नाही आम्हाला.
पाऊस म्हणजे तुम्ही आले नाही, मग तुम्हाला मी टोकन वापस केलं होतं.
वापस.
हे बघा मित्रांनो, आपलं असं काय आहे, जर तुमची काही अडचण असेल ना तर तुम्ही सांगून द्या की आकाश बाशीची अडचण आपलं येणं जमणार नाही, टोकन वापस करा, आपण टोकन पण वापस करतो. पण जर तुम्ही मी येतो येतोय म्हणून जर आले नाही तर मित्रांनो टोकन तसं तुमचं हे होतं, ड्यू होतं. त्याच्यामुळे थोडंसं असं पण नका करा की माझं हे नुकसान होईल. जर मी तुमचा विचार करतोय तर तुम्ही पण त्या हिशोबाने. आता बघा, 2 कस्टमर असे होते की ते येणार होते, पण मग ठीक आहे, एकाच्या इथं मौत झाली, काय हरकत नाही त्यांच्या भावबंदकीत. पण मग दुसऱ्याने मित्रांनो फोनच बंद करून ठेवलेला आहे, फोन लागत नाही. तर असं पण नका करा, तुमचं टोकन माझ्यापाशी आहे, या हिशोबाने तुम्ही पण मित्रांनो थोडी काळजी घ्या, जेणेकरून कसं आहे, मी तुमच्या आशेवर दुसरं कस्टमर बोलवत नाही. जास्त जर कस्टमर बोलवले तर तुम्ही पाहताच कशी धांदल होऊन जाते मग. तरी पण मी लिमिटेड कस्टमर बोलवत असतो, जास्त कस्टमर बोलवत नाही. जेवढा माल आहे त्या हिशोबाने. आज जर 150 माल आहे ना, तर आपण टोकन किती बोलवतो? 100वाले टोकन बोलवतो, कारण की 50 बच्चे लोक निवडताना टाळून देतात. ह्या हिशोबाने आपण बोलत असतो. आता हे दादा दुसऱ्यांदा आलेले आहेत, आपण त्यांची मुलाखत घेणार आहे 100%. तर तो पण आता यांची पेमेंट वगैरे करून घेऊ आपण. किती झालं तुमची पेमेंट आता?
61,600.
61,600. चालेल, ठीक. हे बघा मित्रांनो, हे 3, इकडे 2 5, 3 आणि 2 5, आणि इकडे काही 5 बच्चे, 10 बच्चे का टोटल?
11 11.
11 आहे का? कुठलं गाव?
हाटी विंदाटी.
इंदो हट्टी, साक्री तालुका.
हा.
बरं, कसे घेतले बोकड?
7 7 7 7 हजार के.
7,000ने. किती घेतले?
त्या पाच.
5 बोकड 7,000ने घेतले. मित्रांनो, 5 बोकड 7,000ने घेतले. बघा हे बोकड क्वालिटी आवडली भाऊ?
हा, कॅरेट वाले.
हो. आणि इकडं पण चालू आहे बघा, हे 5 बघू. दादा किती घेतले इथे?
4.
4 घेतले का? याच्यात आवड किती आहे की का? काय दाम होता? 5.5 प्रमाण घेतले मित्रांनो, 5.5 प्रमाण घेतले. गाव कुठलं तुमचं? तुम्ही इंदू हट्टीचे, एका रिक्षा झाले तुम्ही?
काय काय रिक्षा आहे ना आपली?
बरोबर.
ते कशी होता दादा?
हो
आई आवाज बदला जवारी या बोत चालली घेऊन.
हो हो. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर हे यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 23 ऑक्टोबर 2025 रोजीची गाडी आपली आलेली आहे. नेमकी आज भाऊबीज आहे. दिवाळी सणमुळे थोडं जे माझे टोकनवाले ग्राहक होते ते बोलले की आकाश भाऊ या आठवडा जाऊ द्या, पुढच्या आठवड्याला आम्ही येतो. तर त्याच्यामुळे गिऱ्हाईक आज कमी थोडं ग्राहक तुम्ही पाहू शकतात. 2-4 जण आलेले आहेत, बाकी टोकन यांचं कॅन्सल झाले. बाकी ज्यांचे येणार होते त्यांचा फोन आता लागत नाही, विषय असा आहे. आता दादा पुण्यावरून आलेले आहेत, जे मागच्या वेळेस जळगावचे घेऊन गेलेले आहेत, परत पुन्हा आलेले आहेत. अजून ते जिकडे दुसऱ्या गावातले अजून येत आहे 1-2 जण. हे बघा, तर सण बाजार असल्यामुळे गिऱ्हाईक आज कमी आहे. मला तर असं वाटलं म्हणजे आजची गाडी आम्ही कॅन्सल करणार होतो, पण म्हटलं चला जे येतील ते. क्वालिटी वगैरे तुम्ही पाहू शकतात. हे बघा, हे बघा क्वालिटी.
हे बघा क्वालिटी बघा. आज आरामात माल जे कोणी घेणार होतं त्यांना भेटला असता. हे बघा, आज माल पण 150 आणलेला आहे, जास्त माल आणलेला नाही त्या हिशोबाने. हे बघा पाट आहे फिमेलमध्ये, अजमेरी कलर बघा, अजमेरी. हा मालवामध्ये. गुजरी बघा, गुजरी हे बघा, गुजरीमध्ये दोघी बोकड आहेत. हा करवली कोटा आहे, हा इकडे करवली कोटा आहे. हे गुजरी, हे कोटा. हे बघा, पाहू शकता तुम्ही क्वालिटी. हे आमच्या जवळचे खेड्याजवळचे, खेड्यातले चिचखेडा म्हणून गाव आहे, तिथले आहेत. तो पकड, तो सुटला. अरे युवराज, तो बघ, तो सुटला. हे बघा, हो या बांधा, जे पटण्याचा बांधा, जे पटले ते धरा ना पण आपण हे धावणी इथं. हे बघा मित्रांनो, जंड बच्चा, क्वालिटीचं बच्चा जंड. हे बघा मित्रांनो, आपण 7चा टाइम दिलेला असतो. 7 वाजता आपण गाडी उतरवतो, सकाळी 7 वाजता. हे बघा, हे बघा, तरी पण आहे मित्रांनो बऱ्यापैकी, पण जास्त मोठं जे आपण नेहमी विकतो का तेवढं नाही आहे. पण चला क्वालिटी बघा आणि तुम्हाला आज आरामात पाहायला भेटते. यांनी एक नंबर क्वालिटी पूर्ण बांधलेली आहे. टॉपची क्वालिटी यांनी बांधून घेतलेली चांगली चांगली, कारण की भाऊ पहिल्यांदा एकदा माल घेऊन गेलेले आहेत, त्यांना अनुभव आलेला आहे. हे बघा मित्रांनो, आता वरचं कंपार्टमेंट खाली होतं. हे बघा दूधचं बच्चं आहे, हे दुधाचं बच्चं आहे मित्रांनो, ते दुधाचं आहे ते. बाकी सगळं चारा खाणार आहे. 2-5 आणावं लागतं दुधाचे बच्चे पण, कारण कोणी कोणी असं दुधाचे बच्चे घेणार आहे. जे लांबचे कस्टमर आहेत मित्रांनो ते आलेले नाहीत, नेमकं आज भाऊ बीज असल्या कारणाने. तर ही एक गाडी आली तेवढी पुण्यावरनं, MH 12 W 8236. बाकीची रिक्षा आली, काही मोटरसायकल आलेल्या आहेत. तरी 150चा माल आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, संपूर्ण व्हिडिओ पाहत चला. हे बघा, ही एक नंबर वस्तू बनवून बांधलेली आहे. एखादी वस्तू येते मित्रांनो पूर्ण गाडी तशी. एक नंबर गुलाबी कोटा आहे तो. हे बघा
असा मधला एक अजून.
अजमेरी तो यो बांधा मग मागे शिर या बघ, पण गाडी त्याला जाऊ द्या. हा ते ना बसून जाते ते, पण नवीन माणसाला कसं त्यापेक्षा नका घ्या बसून. हे बघा आपण भारी हा. हा बघा, हा लंबा बोकडा आहे,
करा गोंडावाला लिहिना का?
लंबा येईल तो. मग हा अजमेरी घ्या, पाठी का बोकडा आहे बघा, हा ठीक आहे,
पाटे पाटे रे दादू ती.
एक नंबर क्वालिटी. हे बघा यांनी बांधले इथे.
मित्रांनो, आज सौदे कमी असतील, असो पण क्वालिटी चांगली आलेली आहे. आणि तिकडे पण सण बाजार असल्यामुळे पाहिजे तेवढे विकणारे पण नव्हते, कारण की लक्ष्मीपूजन होते, दिवाळी असते म्हणून लोक विकायला थोडं हे करत असतात. सण बाजार होते. याच्या अगोदर जो बाजार होता का तो भरपूर विकणारे होते. आता याच्यानंतर पण विकणारे भरपूर येतील. आणि मित्रांनो, आता भरपूर माल येत राहील. जर तुम्हाला जास्त बल्कमध्ये क्वांटिटीमध्ये माल लागत असेल तर तुम्ही या, 100% माल भेटेल. बघा अशा पाटी पण आहेत. बघा पाट एक नंबर क्वालिटी पाट आहे. हा बघा झालर पट्ट्याचा बोकड आहे. मेंढीचे कोकरे पण आणलेले असतात, कोणी कोणी घेणारे. हे राजस्थानी मेंढी. चला सौदे वगैरे दाखवू. मित्रांनो बघा, ही पट्टी बांधली होती, इथं सौदा थोड्या वेळ राहिला होता. हे बघा, तर हिच्यावरती 2-3 सौदे लागले.
तुम्हारे स्टार में
आता ह्यो दादा घेतोय.
ये जाएंगे ना कभी ऐसे अली बात वो चारे को हाथ नहीं लगाते उसके पत्ती खाएंगे दो चार बाद में वो दाना डालते हो।
हे बघा माल बघा, याचे 7,500 रुपये मित्रांनो आपण फायनल केलं. नंतर आपण 7ला फायनल देणार होतो. ही पट्टी 7ची पट्टी तुम्ही पाहू शकतात.
दुनिया भर का दावने कर रहा था अभी बोला इसको टोप तो लेके जाओ, अजमेर से टोप ले पत्ती को खिलाओ, फट जाएगी
हे बघा तुम्ही पाहू शकतात. इसको 5 लगे.
क्या क्या बोला
हे बघा
उसके बाद वो पेपर में लगी खड़ी है।
मित्रांनो, आता इथं बरेच जण येतात. आता ही पट्टी ना आपण दिलीच नाही कोणाला. अजून बघा एवढा माल आहे, गिऱ्हाईक आले. आता बऱ्याच गिऱ्हाईकांना असं वाटलं की गर्दी कमी आहे तर आपल्याला माल स्वस्तात भेटेल किंवा मग कमी भावात भेटेल असं. मित्रांनो कमी भावात तिकडे पण नाही आहे. आता विषय कसा असतो माहिती का, दिवाळीचा बाजार होता, आम्ही जाणारच नव्हतो त्या बाजाराला, पण तरी बी म्हटलं चला जाऊन येऊ, या हिशोबाने गेलो. तिकडे कसं आहे, माल पण कमी का बरं, कारण की जो तो दिवाळीमध्ये होता आणि दिवाळीची कोण लक्ष्मी विकत नाही, त्याच्यामुळे माल कमी होता. पण आपण तरीही माल आणला. बघा अजून आपल्यापाशी एवढा माल आहे, पण आपण ज्यांना वाटत होतं की कमी रेटमध्ये भेटतील, तर मित्रांनो कमी रेटमध्ये तिकडे पण नाही आहे. सांगायचा अर्थ असा आहे, हिशोबात जर मागितलं तर हिशोबात व्यवस्थित होतो. मग आपण माल दिलेला नाही, 3-4 जण या पट्टीवर वापस गेले, पण आपण कोणाला ही पट्टी दिली नाही मित्रांनो, कारण की घरून घालून तर कोणी पट्टी देऊ शकत नाही. विषय असा आहे. हे बघा फायनल आपली 7ची आस होती पट्टीची, 7,000 प्रमाणे. आता बच्चे सगळे भूक लागलेले मित्रांनो, बच्चे जंड आहेत पण बच्चे भूक लागले सगळे. 7,000ची आपली आस होती, 7 प्रमाणे आपण सोडली असती. पूर्ण पट्टी 20ची पट्टी होती, बरोबर.
बच्चे भरपूर झाला. आज माल आपला विकला गेलेला नाही आहे, कारण की सण बाजार होता त्याच्यामुळे. तर ज्यांना कोणाला वाटत असेल की गर्दी आली, मग गर्दी आल्यानंतर आम्ही किंमत वगैरे ताणतो, मित्रांनो अशातला अजिबात भाग नाही आहे. गर्दी असो नसो, जर आपल्याला द्यायला पुरलं तर आपण 100% देतो. आता जो पहिला सौदा आम्ही केला का, पहिल्या सौदामध्ये आम्ही त्या दादांना 8,500 रुपये किंमत केली. त्या दादांनी पहिलाच टप्पाडा 7.5चा दिला. तर मित्रांनो आपण तर 7.5चे 8 पण केले असते, त्यांचे 8च बोकड होते, 8 पण चांगले होते, पण आपण तसं न करता फक्त 200 रुपये वाढवले. असं आपलं इथं काम आहे. आता ही जी आपण म्हणतो 5,000पासून स्टार्टिंग आहे, 5,000ला अशी अशी ही बघा अशी पट्टी बसते मित्रांनो 5,000ला. हां, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळे सारखे दिसतील याच्यात. बाकी बघा हे अशी. आता ज्याला कोणाला जास्त न घ्यायचे असतील का त्यांना एकच सल्ला असतो माझा, माहिती का काय? आता बरंच जण डायरेक्ट सुरुवातीला जंड बच्चे घेतात, ती जी पट्टी तशी. पण ज्यांना जास्त लॉट घ्यायचं का त्यांनी एकच सांगणं आहे, ही जो शेवट उरतं का बाकी असा हा माल, तुम्ही हा माल घ्या. कारण की हा माल मित्रांनो आम्ही वरचा माल दिल्यानंतर हा माल आम्ही मुद्दल मालात पण देऊन टाकतो. कारण की जी कसर असते मित्रांनो, कसर वरच्या मालमध्ये काढावी लागते, पट्टी पडत असते आमची पण. तर वरच्या मालमध्ये कसर जर निघाली ना तर आम्ही जो हा खालचा माल असतो का काही, तो खालचा माल आम्ही मुद्दल करून देऊन टाकतो. पण आज इथं खालचा माल नाही आहे, कारण की माल आपला आज खूप कमी विकला गेलेला माल आहे, बरोबर. तर ज्याला कोणाला घ्यायचे असतील तर पुढच्या गुरुवारसाठी तुम्ही लवकरात लवकर टोकन टाका. आणि ज्यांना जास्त घ्यायचे असतील, जास्त बल्कमध्ये क्वांटिटी 40-50 ज्यांना घ्यायचे असतील ना, तर त्यांनी शेवटचा माल घ्या, तुम्हाला सांगणार. हो दादा, हे बघा. आणि माल आज कमी असल्यामुळे आपण थोडा माल पण थोडासा हे आणलेला, कमीच आणलेला आहे, कमी माल होता. पण पुढचा जो बाजार असणार मित्रांनो, पुढचा बाजार जबरदस्त भरेल. आता थंडीमध्ये माल पण चांगला निघेल आणि गिऱ्हाईक पण आता दिवाळीनंतर भरपूर गिऱ्हाईक येणार आहे. जर तुम्हाला टोकन टाकायचं असेल तुम्ही लवकरात लवकर टोकन टाका. मोबाईल नंबर दिलेला आहे. टोकन टाकल्यानंतर मला स्क्रीनशॉट पाठवा, अगोदर फोन करा टोकन टाकायच्या अगोदर.